Nandlal's edu या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आता या ठिकाणी to be present am, is, are वापरून प्रश्न कसे तयार केले जातात ते आपण बघू. बघा, या ठिकाणी बघा, ॲम पुढे आला ना टू बी प्रेझेंटचं am. Am I here? मी येथे आहे का? बरोबर. Are we here? आम्ही येथे आहोत का? Are you here? तू येथे आहेस का? Is he here? तो येथे आहे का? Is she here? ती येथे आहे का? Is it here? ते येथे आहे का? Are they here? त्या येथे आहेत का? बघा, अशा प्रकारे हे प्रश्न तयार होतात. तर आता बघा, या ठिकाणी बघा, अजून आपण वेगळे प्रश्न तयार करू. Am I here? हा हिअर शब्द काढून टाकू आपण. आता देअर टाकू, there. Am I there? मी तिथे आहे का? Am I Ashok? मी अशोक आहे का? Am I Sita? मी सीता आहे का? Am I a girl? मी मुलगी आहे का? Am I a boy? मी मुलगा आहे का? Am I a teacher? मी शिक्षक आहे का? Am I a doctor? Me doctor आहे का? Am I a farmer? मी शेतकरी आहे का? म्हणजे या ठिकाणी काय करायचं आहे की <clears throat> बघा, इथे या ठिकाणी आपल्याला शब्द बदलायचा आहे, म्हणजे आपल्याला नवीन वाक्य मिळते. बघा, आता या ठिकाणी परत बघू आपण. Are we here? आम्ही येथे आहोत का? हिअर शब्द बदलायचा आहे, हिअर. हा, Are we girls? आम्ही मुली आहोत का? Are we teachers? आम्ही शिक्षक आहोत का? Are we boys? आम्ही मुलं आहोत का? Are we doctors? आम्ही डॉक्टर्स आहोत का? Are we farmers? आम्ही शेतकरी आहोत का? Are we players? आम्ही खेळाडू आहोत का? अशा प्रकारे. आता पुढे बघा, Are you here? Here हा शब्द आपल्याला काढायचा आहे. Are you there? तू तिथे आहेस का किंवा तिकडे आहेस का? Are you Ashok? तू अशोक आहेस का? Are you Sita? Tu Sita आहेस का? Are you a girl? तू मुलगी आहेस का? Are you a boy? तू मुलगा आहेस का? Are you a teacher? तू शिक्षक आहेस का? Are you a doctor? Tu doctor आहेस का? Are you a farmer? तू शेतकरी आहेस का? आता बघा, या ठिकाणी परत आता हा हिअर शब्द काढायचा आहे. Is he there? तो तिथे आहे का? Is he Ashok? तो अशोक आहे का? Is he Sita तर म्हणता येणार नाही, कारण ही, ही म्हणजे तो, म्हणून सीता ही स्त्रीलिंगी आहे. अ गर्ल सुद्धा म्हणता येणार नाही. इथे आपल्याला is he a boy? तो मुलगा आहे का? Is he a teacher? तो शिक्षक आहे का? Is he a doctor? तो डॉक्टर आहे का? Is he a farmer? तो शेतकरी आहे का? आलं का ना? तसं बघा, आता ही इज शीचं बघू. Is she here शब्द काढायचा आहे आपल्याला. Is she here? ती इथे आहे का? Is she there? ती तिथे आहे का? Is she Sita? ती सीता आहे का? Is she a girl? ती मुलगी आहे का? Is she a boy? तो मुलगा आहे का? हा, नाही ना? Is she a teacher? ती शिक्षिका आहे का? Is she a doctor? ती डॉक्टर आहे का? Is she a farmer? ती शेतकरी आहे का? अशा आपण वेगवेगळ्या प्रकारे वाक्यरचना करू शकतो, नवीन नवीन वाक्य मिळवू शकतो.